जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, जरांगे नावाचं वादळ थांबायला तयार नाही आणि सरकारची दहशत मागे हटायला तयार नाही, अशा पद्धतीचं वातावरण सध्या सुरू आहे. थोड्या वेळापूर्वीच जरांगे पाटलांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की ज्या ठिकाणी बॅनर लावलेले आहेत मराठा आंदोलनाची, ती बॅनर काढण्यासाठी पोलीस आग्रही आहेत आणि त्याचबरोबर चौकशीच्या नावाखाली आंदोलनात सहभागी झालेल्या मुलांना पोलीस दिवस दिवस पोलीस चौक्यामध्ये बसून ठेवत आहेत आणि हे जर थांबलं नाही तर पुढचं आंदोलन हे पोलीस चौक्यांच्याच समोर असेल आणि पोलीस चौकी ठिकाण असेल, असा सूचक इशारा जरांगे पाटलांनी दिलेला आहे. नेमकं ते काय म्हणतायत ते आपण त्यांच्या शब्दात ऐकूयात.
आम्ही काय नाही करू, जर तुम्ही आमचे पाठीशी यासाठी लावत असाल तर त्या आत्महत्या झालेल्या बांधवांना ते कुटुंब सुद्धा आणि त्या कुटुंबांनी सुद्धा आता तेही सरकारच्या विरोधात 302 चे खटले दाखल करणार ते सुद्धा त्यांनी घेतले पाहिजे. पहिले 42 गेले त्यांच्यासह 300 350, न्याय तर तुम्हाला न्याय करावा लागेल. आणि जे या राज्याचे प्रामाणिकपणा असलेले गृहमंत्री फडणवीस यांनी जे पोरांचा छळ चालवलाय पोलिसांच्या माध्यमातून, कारण नसताना जालन्याचे SP असतील यांच्या माध्यमातून, अनेक त्यांचे अधिकारी खालचे त्यांच्या पण यांनी जे जाणून बुजून काही कारण नसताना लोकांना बोलून घ्यायचं, त्यांच्यावर दहशत निर्माण करायची, हे जरा थांबवलं पाहिजे, कारण हे गरजेचं आहे थांबवणं. बोर्ड लावलेत राज्यात लोकांनी, ते बोर्ड काढा. ही कोणची सिस्टम आहे गृहमंत्र्याची? ही तर भयानक गुंडगिरी, इंग्रजाच्या काळात कधी न बघितलेली, निजामाच्या काळात न बघितलेली गुंडगिरी. बोर्ड लावलेले काढा, तुम्ही बैठका का घेता? अरे ही काय लोकशाही आहे का नाही? ही कुठली गुंडगिरी? ही थांबणं गरजेचं आहे. नाही थांबली, आणि मी जाहीरपणानं सांगतो आज, जर तुम्ही ह्या असे पोरं बोलवले, त्यांच्यावर निगराणी ठेवली, त्यांच्यावर अन्याय केला, दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला, माझ्या आसपासचे सहकारी विनाकारण बोलून घ्यायचे आणि दिवसभर बसून ठेवायचे, हे राज्यभर सुरू आहे. हे जर तुम्ही करायला तर आता या 2 दिवसात आता मी थोडं बाहेर, मी आता सांगितलंय पोलीस बांधवांना त्यांना की तुम्ही हे थांबवा, अन्याय चाललेला नसता मला हे पुरे लोक तुमच्याकडे घेऊन यावं लागणार पुऱ्या तालुक्यात. नेमकं तुम्हाला चौकशीच करायची ना, चल घ्या हे पुरेच. अरे आमच्या गावातला जर तुम्ही एक माणूस न्याला, गावाला विचारावं तर लागेल ना का न्याला म्हणून.
आम्हालाही जबाब विचारावं लागेल ना. आम्ही 4-5 दिवस झाले गप्प बसलो, आता थांबतेन मग थांबतेन. गृहमंत्र्यांचा गैरसमज चुकीचा आहे. मी दहशत आणून दडपण आणून थांबवील, गप्प बसवील, थांबणार नाही. आम्हाला जबाब विचारावं लागेल. आम्हाला वाटलं होता ना तुम्ही शांत, आता होता मग होता. आणखीन 2 दिवस आम्ही वाट बघतो. राज्यभरात जर तुम्ही असे पोरं बोलून घेऊन त्यांना नोटीस आधी रास्ता रोको केले म्हणून, आंदोलनात सहभागी झाले म्हणून, बैठका घेतल्या म्हणून तुम्ही जर असं करायला लागलात तर आम्हाला प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन पुरा तालुक्याच्या तालुका जाऊन जबाब विचारावा लागणार आहे आणि मी ते पुढच्या मग काळात करणार आहे. हे जाहीरपणानं सांगतो. काही कारण नसताना तुम्ही पोरं बोलवता आणि त्यांच्यावर दबाव निर्माण करायला लागला. आमची काही चूक नाहीये आणि आम्ही गप बसल्यामुळं असं होईल की आमची काही चूक आहे काय? आम्ही गप यासाठी बसलोय, बघतो माझ्या किती दिवस लावली. तुम्ही रोज 2-4 बोलवता, रोज 4-5 बोलवता, एका गावातून एक बोलवता, त्या गावातल्यांना वाटायला ना, मराठ्यांनाही सांगतो, तुमच्या गावातून जर एखादं पोरग बोलवलं तर असं म्हणू नका त्याला बोलवलं जाऊ द्या बाबा, उद्या तुम्हाला सुद्धा बोलवणार आहेत, मग तुमचा बी नंबर येणार आहे. घराघरातल्या मराठ्याचा नंबर आहे. आपल्याला हे जबाब विचारावं लागणार आहे सगळ्याला उठून, मग पुन्हा एकदा उठाव करावा लागणार आहे. यांनी 2-4 दिवसात थांबवलं ताई, 2-4 दिवसच फक्त आता.